नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile, इस्रायल तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत. सर्वत्र आंब्याला चांगल्या प्रकारचं सेटिंग पण झालेली आहे आणि आंबा मार्केटमध्ये पण यायला सुरुवात झालेली आहे. हे एकदम गावठी आंब्याचे रोप आहे. ते झाडांना मस्त असं सेटिंग झालेली आहे, आपण बघू शकताय. शंभर शंभर ग्रामच्या आसपास फळांचा आकार गेलेला आहे. एकच नंबर. तोर मागं पुढे लागल्यामुळे कोणचा मोठा कोणचा लहान अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे. घसाने असे आंबे लागलेत. एकच नंबर घसाने आंबा. सरकारी जे काही असे कलमापासून रोपं तयार होतात त्यांना असे एवढा माल लागत नाही, पण हे गावरान आहे, याला खूप असा घसाने माल लागतो, हे बघू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा. माझा चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जय महाराष्ट्र, जय बळीराजा, जय हिंद.